नमस्कार, माझ्या किचन चॅनलवरती आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे लिंबाचं लोणचं करणार आहे. मस्त असं चटपट लोणचं आहे. तर तुम्ही त्याला चुंदा म्हणू शकता किंवा मुरंबा म्हणू शकता किंवा चटणी पण म्हणू शकता. खूप छान असं होतं. तुम्ही ब्रेड बरोबर चट चपाती बरोबर खाऊ शकता, मुलांना डब्याला पण देऊ शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. आधी आपण मसाला बनवूया. एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे, एक चमचा धने आणि पाच लवंग आणि पाच मिरे घेतलेत. तर आपण गॅस मध्यम करूया आणि हे चांगलं भाजून घेऊया. तर आता सगळं भाजलेलं आहे, आपण आता काढून घेऊन थंड करून घेऊया. तर थंड झालेलं आहे, तर आपण मिक्सरमधून याची पावडर बनवून घेऊया. मी इथे लहान मोठी नऊ लिंब घेतलेली आहेत. तुम्ही पातळ सालीची पण घेऊ शकता. मला थोडीशी जाड सालीची आणि थो काही निम्मी पातळ सालीची मिळालेली आहेत. तर आता आपण कट करून घेऊया. चांगले धुवून स्वच्छ करून पुसून घेतलेत. कोरडी घे करून घ्यायची सगळी लिंब. चाकू पण कोरडा पाहिजे. तर एका लिंबाची आपण असे आठ फोडी करून घेऊया आणि बी काढून घेऊया. तर अशा आपण सगळ्या फोडी करून घेऊया. तर आता आपण लिंबाचे फोडे करून घेतलेले आहे. पातळ सालीचे लिंब का वापरायचे, तर लगेच आपलं लोणचं मुरतं आणि जाड सालीचं काय होतं तर आठ दहा दिवस लागतात मुरायला. त्याच्यामुळे आपण पातळ सालीची लिंब घ्यायची आणि याच्यातल्या सगळ्या बिया काढून टाकायच्या. जर एखादी जर बी राहिली तर जर थोडंसं आपलं लोणचं कडवट लागतं. तर आपण आता मिक्सरमधनं याचं चांगलं क्रश करून घेऊया किंवा तुम्ही चॉपरमध्ये पण क्रश करून घेता घेऊ शकता. पाणी घालता आपण मिक्सरमधनं क्रश करून घेऊया. तर असं आपण क्रश करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण काढून घेऊया आणि बाकीची पण असंच लिंब सगळी क्रश करून घेऊया. कढई आपली आता गरम झालेली आहे, गॅस आपण कमी केलेला आहे. तर याच्यात आपण क्रश केलेलं लिंबू, जर एक वाटीला क्रश भरला असेल लिंबाचा तर दीड वाटी साखर घाला, सव्वा वाटी साखर घाला. चवीनुसार थोडंसं मीठ आपण घालूया. हा मसाला आपण बारीक केलेला आणि दोन चमचे आपण लाल तिखट घेतलेले. थोडंसं तिखट आहे आणि कलरला पण आहे, तुम्ही याच्यात कमी जास्त करू शकता. आणि आपली दीड वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी आपला लिंबाचा ल क्रश पडला होता तर आपण दीड वाटी साखर घातलेली आहे. तर आता हे मिक्स करूया आपण.
तर आता सगळं मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हलवत राहायचं सारखं अधूनमधून अधूनमधून. आता थोडंसं घट्ट होऊन द्यायचं आणि एक तारी पाक होऊन द्यायचा याचा, तर समजायचं आपलं झालं. एक तारी पाक होऊन द्यायचा याचा. तर आता हे झालेलं आहे. तर आपण एक तारी पाक झालाय का बघूया, चेक करूया. बघू शकता तुम्ही असं तार आलेली आहे थोडीशी अशी, की समजायचं आपलं झालेलं आहे. तर आपण आता काढून घेऊया. तर आता हे थंड झालं आहे, तुम्ही बघू शकता. थंड झाल्यानंतर असं घट्ट झालेलं आहे एवढं मस्त एकदम चटपटीत आपलं लोणचं किंवा चटणी किंवा मुरंबा तयार झालेला आहे. तर आपण हवाबंद भरणीत, काचेच्या भरणीत भरून ठेवू शकता, मस्त छान राहतं. आणि आता आपण काढून घेऊया. छान असं चटपटीत आपलं लिंबाचं लोणचं तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता मस्त एकदम. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं ते. Thank you.